नमस्कार मित्रांनो, आजच्या या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत डी एल एड परीक्षा जून दोन हजार चोवीस परीक्षेच्या जाहीर होणाऱ्या निकालाबाबत. मित्रांनो, अद्ययावत माहिती तुमच्यापर्यंत येण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर DNYANYATRI TANTRASNEHI dot com या वेबसाईटला फॉलो करा. मित्रांनो, डी एल एड परीक्षा जून दोन हजार चोवीस परीक्षेच्या जाहीर होणाऱ्या निकालाबाबत पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसचे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे परिपत्रक आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, आपणास सूचित करण्यात येते की डी एल एड परीक्षा दिनांक सहा जून दोन हजार चोवीस ते चौदा जून दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित केलेल्या जून दोन हजार परीक्षेचा निकाल मित्रांनो सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता परिषदेच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो, या निकालात कोणताही विद्यार्थी परीक्षेस उपस्थित असूनसुद्धा अनुपस्थित दर्शविले असेल, नाव दुरुस्ती, माध्यम दुरुस्ती, गुणदुरुस्ती, कोणत्याही प्रकारच्या दुरुस्त्यांबाबत संबंधित विद्यार्थी व प्राचार्यांनी निकाल लागल्याच्या दिनांकापासून सात दिवसाच्या आत परिषदेशी संपर्क साधायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या निकालाबाबत कोणताही बदल केला जाणार नाही, अशा प्रकारचे आपल्याला माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी आदेशित केलेले आहे. मित्रांनो, आपल्याला निकाल बघण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श करा आणि आपला निकाल बघा. मित्रांनो, खूप खूप अभिनंदन.